माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत महेशांना कोठे यांचं पार्थिव लखनौ विमानतळावरून आज दुपारी एक वाजता विमान एअर अँब्युलन्स निघालेला आहे साधारणत दुपारी तीन वाजेपर्यंत एअर अँब्युलन्स सोलापूर विमानतळावरती त्यानंतर ना त्यांचं पार्थिव उडी घरकुलेतील नागरिकांना दर्शनासाठी संभाजीराव शिंदे विद्यामंदिर शाळेच्या प्रांगणात ठेवण्यात येईल व अर्धा एका तासानंतरनं बोरारजी पेठेतील राधाश्री निवासस्थानी पार्थिव घेऊन आल्यानंतरनं साडेपाच वाजता इथून अंत्ययात्रेला सुरुवात होईल जुना पुन्हा नका स्मशानभूमीमध्ये त्यांच्यावरती अंत्यसंस्कार केले जातील मार्ग कसा असेल इतर राधाश्री निवासस्थानाला आल्यानंतरनं जुनी मिल शाळीतनं सरस्वती चौकातून पुण्या नाक्याला ही अंत्ययात्रा माझं सोलापूर न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका